गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
जयसिंगपूर इथं शेती अर्थ प्रबोधिनी आणि शरद कृषी महाविद्यालय यड्रावकर शिक्षण आणि उद्योग समूह जयसिंगपूर यांच्या संयुक्त विद्यमानं दोन दिवसीय बारावं अखिल भारतीय मराठी शेतकरी साहित्य संमेलन आठ आणि नऊ फेब्रुवारी अखेर जयसिंगपूर इथल्या सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृहात संपन्न होणार असल्याची माहिती स्वागत अध्यक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी कार्याध्यक्ष गंगाधर मोटे आणि संयोजक ॲडव्होकेट सतीश बोरुळकर उपस्थित होते. संमेलनाचे उद्घाटक म्हणून ॲडव्होकेट वामनराव चटप तर माजी आमदार सरोजताई काशीकर संमेलनाध्यक्ष असणार आहेत. संमेलनाच्या पहिल्या दिवशी शनिवारी सकाळी साडेनऊ वाजता ग्रंथदिंडीनं संमेलनाची सुरुवात होईल. त्यानंतर ॲडव्होकेट वामनराव चटप यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन होईल. शेतकरी नमनगीत होणार आहे. नंतर दुपारच्या सत्रात पश्चिम महाराष्ट्राची शेतीतंत्र आणि मंत्र या विषयावर परिसंवाद होणार आहे. Doctor Rajendra Kumbhar, doctor Vasantrao Jugale, doctor Jalandhar Patil यांचा यात सहभाग असेल. याप्रसंगी अध्यक्ष म्हणून शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे आहेत. तिसऱ्या सत्रात दुपारी गंगाधर मोटे यांच्या अध्यक्षतेखाली शेतकरी कवी संमेलन होईल. याचं सूत्रसंचालन अजित सपकाळ आणि अनंत मुंडे करणार आहेत. या कवी संमेलनात संपूर्ण महाराष्ट्रातले दिग्गज कवी सहभागी होतील. सायंकाळच्या चौथ्या सत्रात शेतीला वारंवार कर्जमुक्ती कशाला हवी या परिसंवादात शैलजाताई देशपांडे, सीमा नरोडे, डॉक्टर आदिनाथ ताकटे हे मार्गदर्शन करतील. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अनिल घनवट उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर रावसाहेब पुजारी यांच्या अध्यक्षतेखाली शेतीचा एकच आधारस्तंभ फक्त चौथा स्तंभ या विषयावर परिसंवाद होणार आहे. यात राजकुमार चौगुले, ज्ञानेश उगले सहभागी होतील. गंगाधर मोटे यांचं बीजभाषण होणार आहे. रविवारी नऊ वाजता शेतकरी भक्ती प्रभात हा कार्यक्रम होईल. या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन माजी नगराध्यक्षा स्वरूपाताई पाटील यड्रावकर यांच्या हस्ते होईल. त्यानंतर शेतकरी गझल मुशायरा हा कार्यक्रम दिवाकर जोशी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. यामध्ये राज्यभरातून दिग्गज कलाकार सहभागी होतील. त्यानंतर परदेशी आणि पुरस्कार वितरण समारंभ होणार आहे. प्रमुख अतिथी म्हणून माजी नगराध्यक्ष स्वरूपा पाटील यड्रावकर आणि शेतीनिष्ठ शेतकरी प्रकाश पाटील टाकवडेकर उपस्थित राहणार आहेत.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आहेत, त्यांची उपस्थिती असेल. दुपारी समारोपीय सत्रात अतिथी म्हणून सावकार मादनाईक, कैलास तवार, रमेश खांडेभराड हे उपस्थित राहणार आहेत. अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर उपस्थित असतील. या संमेलनाचा समारोप शेतकरी गर्जना गीतानं होईल, अशी माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.